अस्सल घरगुती मसाल्यांचे माहेर घर असलेल्या श्री महालक्ष्मी मसाले मध्ये सर्व गरम मसाले गुणवत्ता तपासणी करून केरळ मधून मागवण्यात येतात चटणी बनवण्याची प्रक्रिया तसेच स्वच्छतेची काळजी घेऊन सुकवण्यात येते चटणी घरगुती ऑर्डर नुसार योग्य दरात तयार करून मिळण्याचे ठिकाण कांदा मसाले भाजताना विशिष्ट तापमानात भाजले जातात या बरोबरच सर्व प्रकारच्या चटण्या सांडगे उन्हाळी पदार्थ तयार मिळतील श्री महालक्ष्मी मसाले अँड ड्रायफ्रूट संपर्क नमस्कार मी अरुण आणि आपण जनसेवा अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड कुंडल या आपल्या संस्थेने सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये चौदा हजार आठशे अठरा खातेदारांच्या विश्वासास पात्र राहून तीन कोटी नऊ हजाराचा ढोबळ नफा मिळवला आहे संस्थेने चालू आर्थिक वर्षामध्ये एकूण शंभर कोटी व्यवसाय केला आहे संस्थेचे भाग भांडवल एक कोटी पस्तीस लाख असून एकूण ठेवी 52 कोटी तेवीस लाख कर्ज वाटप तेहतीस कोटी सदुसष्ट लाख गुंतवणूक एकवीस एन पी ए शून्य टक्के आहे संस्थापक संदीप माळी साहेब व सर्व संचालक मंडळाच्या मार्गदर्शनाखाली संस्थेच्या कुंडल पलूस विटा रामानंदनगर व इस्लामपूर या शाखांचे कामकाज उत्तमपणे सुरू असून संस्थेच्या प्रगतीत भर घालत आहेत लवकरच विश्रामबाग माधवनगर तासगाव व माळवाडी या ठिकाणी संस्थेच्या नवीन शाखा सुरू करण्यात येणार आहेत सभासद हितचिंतक यांच्या आशीर्वादाने संस्थेची यशस्वी घौडदौड सुरू आहे संस्थेला महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन कडून सलग तीन वर्ष प्रथम क्रमांकाचा दीपस्तंभ पुरस्कार सहकार अर्थविश्व महाराष्ट्र गौरव पुरस्कार तसेच सलग तीन वर्ष प्रथम क्रमांकाचा राज्यस्तरीय बँक पुरस्कार दैनिक सकाळ व पुढारी कडून सहकार आयडॉल पुरस्कार ऑल इंडिया बँकिंग फ्रंटियर कडून राष्ट्रीय झाले आहेत संस्थेला सतत ऑडिट वर्ग अ वर्ग मिळाला असून प्रतिवर्षी अकरा टक्के डिव्हिडंड दिला जातो खातेदारांना आकर्षक व्याजदर दिला जातो तसेच सैन्यातील जवान व ज्येष्ठ नागरिक यांना अर्धा टक्के जादा व्याजदर देणारी संस्था आहे खातेदारांना नैसर्गिक व अपघाती विमा संरक्षण दिले जाते सर्व शाखांमध्ये सेफ डिपॉझिट लॉकर्सची सुविधा असून सोने तारण वाहन तारण गृह तारण व अन्य कर्जे अल्प दरात उपलब्ध संस्थेच्या प्रगतीमध्ये संस्थेचे संस्थापक संदीप माळीसाहेब चेअरमन अशोक विभुते व्हॉइस चेअरमन सौ अर्चना माळी संचालक प्रदीप चिटणीस तानाजी जाधव राहुल मासाळ अभिजित तोडकर दिलीप आवटे निवास सावंत अर्जुन खारगे श्रीमती सुनीता माळी प्रकाश आवटे प्रताप लाड जमीर मुजावर सचिन शिवे सुरेंद्र माळी सर्व सभासद हितचिंतक व कर्मचारी वर्ग यांचा मोलाचा वाटा आहे संदीप माळी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या शरद मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड वाठार स्टे सातारा व जनसेवा महिला अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड पलूस या दोन्ही संस्थांची प्रगती सुद्धा उल्लेखनीय आहे ब्युरो रिपोर्ट सेव्हन स्टार न्यूज विटा